नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील श्री खोलेश्वर शैक्षणिक संकुल साहित्य निकेतन ग्रंथालय व गीता धर्म मंडळ यांच्या संयुक्त वतीने गीता जयंती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम खोलेश्वर शैक्षणिक संकुलात सर्व विद्यार्थ्यांच्या सहभागाने पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन व श्रीकृष्ण मूर्तीच्या पूजनाने झाली. भगवद्गीता, भगवान श्रीकृष्ण तसेच राम जन्मभूमी न्यासाकडून आलेला अक्षदा कलश यांचेही पूजन करण्यात आले. यावेळी नरसिंह सरस्वती वेद पाठशाळेचे नवनाथ जोशी गुरुजी व त्यांच्या शिष्यांनी यावेळी नरसिंह सरस्वती वेद पाठशाळेचे नवनाथ जोशी गुरुजी व त्यांच्या शिष्यांनी ईर्ष्या वाशोपनिषदाचे पठण केले. यावेळी या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल अधिक माहिती प्रास्ताविकातून किरण कोदरकर यांनी दिली आहे.
आजच्या दिवशी साधारणतः 5000 वर्षांपूर्वी कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्णांनी त्यांचा मित्र, त्यांचा शिष्य अर्जुन त्याला जो काही उपदेश केला, जो आपल्यालाही लागू होतो, त्या उपदेशाला 5000 वर्ष पूर्ण झाली. त्या उपदेशाचं जे काही सगळं सार आहे तो म्हणजे आपण भगवद्गीता म्हणतो. त्या भगवद्गीतेला सांगून साधारणतः 5000 वर्ष झाली, म्हणून आज आपण त्याची जयंती साजरी करतो. जगात तुम्ही असा कोणताही एखादा ग्रंथ ऐकला आहे का की ज्याची पूजा होते? तो आपला हा एकमेव ग्रंथ. व्यक्तींची पूजा होते हे पाहिलं आहे आपण, बरोबर आहे? पण आपण एखाद्या पुस्तकाची पूजा होते हे आपल्या संस्कृतीने आपल्याला शिकवलेली किंवा दिलेली एक फार मोठी गोष्ट आहे. आजच्या दिवशी आपण गीतेची पूजा का करतो? कारण गीतेचं तत्त्वज्ञान जर आपण प्रत्यक्ष वापरात आणलं तर आपलं आयुष्य अतिशय चांगलं होतं.
या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले पंडित पूज्य भारतानंदजी स्वामी यांचे स्वागत स्थानिक व्यवस्थापन मंडळ अध्यक्ष विजयराव वालवडकर व स्थानिक व्यवस्था मंडळाचे कार्यवाह किरणदादा कोदरकर यांच्या हस्ते करण्यात आले. गीता जयंतीच्या निमित्ताने 700 विद्यार्थ्यांच्या सहभागाने गीतेच्या 700 श्लोकांचे लिखाण करण्यात आले. त्यानंतर बालकीर्तनकार चैतन्य महाराज फुंदे यांनी भगवद्गीतेचे महत्त्व आपल्या ओघवत्या शैलीत विशद केले. यावेळी सर्व विद्यार्थी ज्ञानोबा तुकाराम या गजरात आणि टाळ मृदंगाच्या ठेक्यात तल्लीन झाले होते. त्यांना बिभीषण महाराज व अमोल महाराज यांच्या भजनी मंडळाने अतिशय सुरेख साथ दिली.
तर पहिल्यांदा आपल्याला 2-3 प्रश्न असे पडतील की गीता कोणी सांगितली, कोणाला सांगितली, कोठे सांगितली आणि कशा करता सांगितली. तर गीता कोणी सांगितली विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की गीता भगवान गोपाल कृष्णांनी सांगितली. कोणाला सांगितली तर अर्जुनाला सांगितली. पण खरं म्हटलं तर अर्जुनाचं निमित्त केलं, सर्व जगालाच गीता सांगितली. ज्ञानेश्वर महाराज त्याचं वर्णन करतात. अर्जुनाचे व्याजे गीता प्रकार शिवराजे, संसार एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. आणि कुठे सांगितली तर रणांगणावरती, कुरुक्षेत्रावरती सांगितली. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेताय सभा मामका पांडवाश्चैव कुर्वत संजय. कुरुक्षेत्रावरती सांगितली आणि कशा करता सांगितली याचं कारण सांगतो तुम्हाला, पण थोडंसं भजन करा. विठ्ठल विठ्ठल. हो, पण आई वडिलांवरती जबाबदारी आहे की मुलाला गीतं शिकवायचे का पिक्चरचे गाणे शिकवायचे. खरं म्हटलं तर आपलं परमभाग्य आहे की आपण या खोलेश्वर शैक्षणिक संकुलामध्ये शिक्षण घेतो आहे. कारण मीही या शाळेचा विद्यार्थी आहे, मी तुमच्यापैकीच एक आहे. तुम्ही सर्वजण मला ओळखता, मला माहिती आहे, म्हणून मला याचा अनुभव आहे की आपण दररोज पाहतो प्रार्थना झाल्याच्या नंतर आपल्याकडून गीतेच्या 12व्या किंवा 15व्या अध्यायाचं पठण करून घेतलं जातं. हे कोणत्याही शाळेमध्ये घेतलं जात नाही विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या. दुसऱ्या शाळेमध्ये मात्र फक्त शालेय शिक्षणच दिलं जातं, पण आपल्या खोलेश्वर शैक्षणिक संकुलामध्ये शालेय शिक्षण तर दिलं जातं, पण त्याबरोबर धर्म शिक्षणाचंही ज्ञान या ठिकाणी आपल्याला दिलं जातं आहे. हे खरं तर आपलं परमभाग्य आहे.
विशेष म्हणजे अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विष्णू महाराज इरळे यांच्यासोबत सर्व विद्यार्थ्यांनी भगवद्गीतेच्या 12व्या व 15व्या अध्यायाचे सामूहिक पठण केले.
ॐ श्री परमात्मने नमः. अथ द्वादशोऽध्यायः. अर्जुन उवाच. एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते, ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. श्रीभगवानुवाच. मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते, श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः. ये त्वक्षरमनिर्देश्य मव्यक्तं पर्युपासते, सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवं, सन्नियम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः, ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः। क्लेशोऽधिकतरस्तेषामव्यक्ताः सक्तचेतसाम्। अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिरवाप्यते। ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः।
यावेळी उपस्थित असलेले पंडित पूज्य भारतानंदजी स्वामी यांनी बोलताना असे सांगितले की खोलेश्वर शैक्षणिक संकुल हे भारतीय संस्कृतीची जपवणूक व्हावी व संस्कार विद्यार्थ्यांना रुजावेत यासाठी खूप प्रयत्न करते, असे सांगत अधिक माहिती दिली.
तुम्ही जर कुठल्याही शिकलेल्या माणसाला विचारलं की तुला एखादा श्लोक म्हणता येतो का, त्याचं उत्तर येईल नाही. तुला एखादा अभंग गाता येतो का, त्याचं उत्तर येतं का नाही. तुला एखादा पखवाजासारखं वाद्य वाजवता येतं का, त्याचं उत्तर येतं नाही. तुला <clears throat> पावली शिस्तबद्ध नाचता येतं का, त्याचं उत्तर नाही असंच येणार. तेव्हा ही जी मंडळी आली आहे तशाच तऱ्हेनं आम्ही देखील शिकवतो आपल्या धर्माचा, आपल्या संस्कृतीचा, आपल्या परंपरेचं शिक्षण आपण घेतलं पाहिजे. तुम्ही जगामध्ये कोणीही व्हा, इंजिनियर, डॉक्टर, वकील, सायंटिस्ट कोणीही व्हा, भारतीय परंपरेचा तुम्ही विसर पडू देऊ नका.
यानंतर पंडित पूज्य भारतानंदजी स्वामी व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह बिपिनदादा क्षीरसागर, स्थानिक व्यवस्था मंडळाचे अध्यक्ष विजयराव वालबडकर, स्थानिक व्यवस्था मंडळाचे कार्यवाह किरणदादा कोदरकर, शालेय समिती अध्यक्ष डॉक्टर अतुल देशपांडे, खोलेश्वर प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आप्पाराव यादव, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य प्रगती विभाग प्रमुख वर्षा मुंडे, भारती मॅडम, प्राचार्य डॉक्टर मुकुंद देवर्षी, शिंदे मॅडम यांच्या हस्ते संकुलातील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या भगवद्गीतेच्या हस्तलिखिताचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दत्तप्रसाद गोस्वामी तर आभार कार्यक्रम प्रमुख वर्षा मुंडे यांनी मांडले. यावेळी विद्यार्थी, पालक तसेच शिक्षकांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.